नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस आजचा खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माता लक्ष्मी तुमच्या घरी सदैव वास करो, तुमच्या माझ्या घरी सदैव वास करो हीच प्रार्थना. तर बघा, आज आहे गुरुवार आणि ह्या दिवसाची मी 2 आठवडे झाले वाट बघत होते. आम्हाला सुतकावर सुतक असे 2 सुतक लागोपाठ पडले होते, त्यामुळे माझे दोन्ही गुरुवार त्याच्यामध्येच गेले होते. त्यामुळे मला गुरुवारची पूजा काही करता आली नव्हती. फायनली आज तो दिवस आलेला आहे आणि आज मी फायनली पूजा मांडलेली आहे. तर गुरुवारची पूजा आजची खूप सुंदर अशी केलेली आहे. कालच साडीसुद्धा शिवली नव्हती मी, मला साडी शिवायची होती गुरुवारच्या पूजेसाठी, तर साडीसुद्धा शिवली नव्हती मी. काल फायनली साडी शिवली आणि छान अशी चोळीच्या खानाची साडी शिवलेली आहे देवीला. खरं तर वेगळ्या प्रकारची शिवत होते, शिवत शिवत वेगळी शिवली असं झालं आणि माझ्या तांब्याच्या मापची मी साडी शिवलेली आहे. इकडे हळदीचं लेपन, आजचं उमऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं. आज खूप छान असा स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी, तर खूप स्पेशल आहे, कारण पहिल्यांदा असं झालेलं आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आम्हाला असं 2 वेळा पूजा करता आली नाही, तर असं झालेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस माझ्यासाठी खूप असा स्पेशल आहे. म्हणजे खूप असं झालं ना की खूप मूड हे होतं बरं का. माझा तर इतका मूड खराब झाला होता की अक्षरशः 2 आठवडे मी ह्या दिवसाची वाट पाहत होते. आपण एवढा उपवास तपास करायचा आणि पूजा मांडायची नाही, सुतक असल्यामुळे पूजा मांडता पण येत नाही, मग करणार काय? त्यामुळे खूप म्हणजे खूप नर्वस झाले होते मी. आणि आजचा दिवस कधी येईल असं झालं होतं. फायनली आजचा दिवस आलेला आहे आणि इकडे छान बघू शकताय उंबऱ्याला मस्त असं हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. उंबऱ्याला लेपन केलं की घरामध्ये खूप छान प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. आणि त्यातनं गुरुवारची पूजा म्हटल्यानंतर तर उंबऱ्याला लेपन हे होणारच. आणि तसंही आज गुरुवार आहे. उंबऱ्याला लेपन करून झाल्यानंतर छान अशी मस्त उंबऱ्याची पूजा करून घेतली. सगळीकडं उंबऱ्याला कुंकू लावून घेतलं, हळदी कुंकवाचे पट्टे लावले आणि त्यानंतर मस्त अशी शुभचिन्हांच्या चांदण्या वगैरे रांगोळ्या काढल्या. तर बघा, आणि ही फुलं जी आहेत ना इतकी छान वाटतात ना इथं उंबऱ्यावरती ठेवल्यानंतर. ही पांढरी फुलं, हिला शेवंती म्हणतात. बिजली पण ह्याच्यातनंच एक असते बघा. तर ही शेवंती आहे, खूप सुंदर दिसते. आणि ही फुलं वाहिल्यानंतर तर आणखीनच उंबरा खूपच छान दिसतो. आजच्या पूजेमध्ये सगळा शेवंतीचाच वापर केलेला आहे, कारण जास्त अशी भरपूर अशी त्यांनी काल शेवंती आणली होती. आणि रांगोळी अचानक काय होतं, रांगोळी काय काढावी म्हणून सुचतच नाही. मग पटापटा जे आहे ते आज रांगोळी काढून घेतली. आणि आज सकाळी खूप म्हणजे खूप लवकर उठून हे सगळं नियोजन केलेलं आहे पूजेचं. कारण काय होतं बघा, असे उपवास तपास वार असेल, पूजा असतील एक्स्ट्राच्या, तर आपल्याला खूप लवकर उठावं लागतं आणि सगळं जे नियोजन आहे ते करावं लागतं. तर आज मला खूप ताण पडला कामाचा. अक्षरशः सकाळी उठल्यापासून 3 वाजेपर्यंत दुपारचं मी कामच करत होते. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला लेटच येईल बरं का. आजच्याच व्हिडिओ करायचा आणि टाकायचा म्हटल्यानंतर थोडासा उशीरच लागतो. आज संध्याकाळीच व्हिडिओ येईल तुमच्यापर्यंत. हा उंबऱ्याबरोबरच सगळीकडे अशी कडेनी साईडनी पण रांगोळी काढून घेतली आणि आज मस्त अशी दारामध्ये छोटीशी कमळाची रांगोळीसुद्धा काढली. तर असं काही आजचं माझं सकाळचं जे आहे ते मॉर्निंगचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पूजेची मांडणी, पूजा मी कशा पद्धतीनं मांडलेली आहे हे सुद्धा तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. मी नेहमी सांगत असते, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करत जावा. व्हिडिओला कमेंट आली की खूप चांगलं वाटतं आणि वाचायलासुद्धा बरं वाटतं. म्हणूनच मी नेहमी सांगत असते की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर इकडे छान अशी माझी उंबऱ्याची पूजा झालेली आहे. तर ह्या गुलाबाच्या पाकळ्या उंबऱ्यावरती ठेवल्यानंतर बघा आणखीनच उंबरा खूप छान दिसतो आणि छान माझी मस्त पूजा उंबऱ्याची झालेली आहे. आता मी रांगोळी काढून घेते दारामध्ये. आज दारामध्ये जिथं रांगोळी काढायची आहे तिथंसुद्धा हळदीनं थोडंसं सारवलं. आज सगळीकडे पिवळं पिवळंच केलं होतं दारामध्ये. म्हणलं चांगली मस्त अशी रांगोळी काढायची, हळदीनं सारवायचं आणि छान अशी रांगोळी काढायची. बघा आता पहिलं पूर्वी शेणाने आम्ही 5 वाजता काय करायचो, संध्याकाळची पूजा मांडायचो आम्ही लहान असताना. मला खूप लहानपणीची आठवण येते बरं का ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये, कारण मी अक्षरशः खूप लहान असल्यापासून मी हे गुरुवार आहेत ते धरते. आणि पूर्वी कसं असायचं बघा, आम्ही शाळा सुटली की 4 वाजता आंब्याचे, पेरूचे हे सगळे जे डहाळे जे आहेत आपल्याला हे पत्रे लागतात ते हे सगळे गोळा करायचो आम्ही शाळा सुटल्यानंतर. त्यानंतर घरी यायचो, दारामध्ये मस्त असा शेणाचा सडा मारायचो.
सगळीकडं रांगोळ्या काढायचं आणि मस्त अशी तिन्ही सांजेला पूजा मांडायची. इतकं छान वाटायचं. नैवेद्यासाठी कधीतरीच आठवड्यातनं एकदा शिरा असायचा, आणखीन त्याची मजा वेगळीच असायची. इतकं छान हे व्रत मी इतक्या आनंदाने आणि इतक्या मनोभावे करायचे पहिल्यापासूनच. इतका जोश आणि इतका स्वरूप मला पहिल्यापासून ह्या व्रताचा आहे. खूप शाळेत लहान होते तेव्हापासून मी ही व्रत आणि हे पूजा करते आणि आणखीनसुद्धा त्याच जोमाने मी करत असते. मला खूप आवडतं करायला पण. आणि पूजापाठ पहिल्यापासूनची सवय, अगदी लहानपणापासून ही मला सवय आहे, त्यामुळे करायला आणखीनच छान वाटतं. तर लहानपणीची खरंच मला सकाळी सकाळीच आठवण झाली की या मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार असले की आमची किती लगबग असायची, किती हे असायचं. प्रत्येकाने मैत्रिणीने आम्ही आमच्या दारामध्ये प्रत्येक आमच्या चुलत बहिणींनी वगैरे सगळ्यांनी होडाचडीवर अशी रांगोळी काढायची, तुझी चांगली का माझी चांगली. आणि पूजासुद्धा बघा तुझी चांगली का माझी चांगली, काही वेगळं करता येईल असं वेगळं करायचो आम्ही. पण त्यावेळेस पहिलं कसं आम्ही साधी सिंपल पूजा असायची, अशी साडी वगैरे नेसून किंवा असं काही वेगळं नसायचं. पण मार्गशीर्ष महिन्यातली पूजा खूप छान आणि सुंदर मी पहिल्यापासूनच करायची. बघू शकताय उंबऱ्याला लेपन केल्यानंतर सगळीकडे पिवळं पिवळं असं खूप छान दिसतं. आता गुरुवार आहे, स्वामींची पूजा. आणि आता कसं झालेलं आहे मी सांगितलेलं आहे तुम्हाला, हे लवकर जातात कामावरती सकाळी, त्यामुळे स्वामींची पूजा आता हल्ली ह्या 15 दिवसात माझ्याकडेच असते. त्यामुळे स्वामींची पूजा वगैरे मस्त अशी करून घेतली. गुरुवार असले की स्वामींची पूजा करायलासुद्धा आणखीनच त्यातनं भर पडते, म्हणजे ह्या पूजा आणि स्वामींची पूजा आणखीन दुगणा आनंद जो आहे तो ह्या पूजेमध्ये असतो. आणि हे जेवढ्या पूजा करते मी इतक्या आनंदाने करते, मला खूप म्हणजे खूप पहिल्यापासूनच पूजा करायचा, खूप कुठलीही पूजा असू दे तितक्याच जोमाने तितक्याच आनंदाने मी करत असते. इकडे छान अशी स्वामींची पूजा करून घेतली आणि स्वामींनासुद्धा बघा आता काल मी देवीला वस्त्र शिवलेलं होतं ना, देवीला साडी शिवलेली आहे महालक्ष्मीला घालण्यासाठी, तर स्वामींनासुद्धा शिवायचं तसं कट करून ठेवलेलं आहे. म्हणलं आता स्वामींनासुद्धा जरा चोळीच्या खणाचं वस्त्र शिवावं, कारण हे शिवलं त्याच्यानंतर मी स्वामींना वस्त्र शिवलं नाही. इकडे नैवेद्य दाखवलेला आहे केळीचा आणि छान अशी माझी स्वामींची सुद्धा पूजा झालेली आहे. स्वामींची पूजा झाल्यानंतर इतकं छान वाटतं घरामध्ये. फरशा पुसून घेतल्या, उंबऱ्याला लेपन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर स्वामींची लगेच पूजा करून घेतली. स्वामींची पूजा झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घेतली आणि आरती ही सगळीकडची एकदाच केली. म्हणजे आपल्या देवघरातल्या देवांची आणि स्वामींची पण आरती आज इथंच केली. तर असं झालं, दोन्ही ठिकाणी आरती वगैरे केली नाही, कारण बाकीच्या पण पूजा होत्या. आज खूप म्हणजे खूप हे होतं, डबल डबल टिबल माझ्याकडे पूजा असल्या की मला असं होतं. आरती देवांची इथेच करून घेतली.
स्वामींची पण आरती इथंच केली आज आणि ही पण आरती, कारण काय होतं इथनं परत तिकडं जावं आणि आरती द्यायला जातच असते मी, कारण आरती सगळ्या घराची आहे ती कापराची धुरीची आहे ती फिरवते, त्यावेळेस स्वामींनासुद्धा आरती देत असते. इथं पण माझ्या देवघरामध्ये पण स्वामी आहेत आणि पितळेची स्वामींची मूर्ती जी आहे ती इथे देवघरामध्ये आहे. आणि हॉलमध्ये स्वामींची मूर्ती मी का ठेवलेली आहे त्याचंसुद्धा कारण सांगते ताईंनो. तर बघा आपल्या घरामध्ये अनेक प्रकारची लोकं येतात, चांगल्या भावनेने पण येतात, वाईट भावनेने पण येतात. त्यामुळे बघा मी घराच्या समोरासमोर म्हणजे आपला मेन दरवाजा जो आहे त्याच्या समोरासमोर स्वामींची आणि मूर्ती लावलेली आहे, दत्त महाराजांचा फोटो लावलेला आहे. कारण काय होतं, वाईट नकारात्मक विचार घेऊन जर लोकं आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतील तर डायरेक्ट त्यांना स्वामींचं दर्शन आणि दत्त महाराजांचं दर्शन होतं, म्हणजे त्यांना सामना जो आहे तो आपल्या अशा देवांचा करावा लागतो. त्यामुळे बघा आपल्या घरावरती कुठलीही वाईट आणि आणखीन एक इच्छा आहे माझी की आईसाहेबांचा एक फोटो लावायचा आहे तिथं, की जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणी वाईट कुठलं काही करायला आलेलं असेल तर त्यांना तो आपले जे देव आहेत त्यांचा सामना करावा लागेल आणि त्यांची जे नकारात्मक जे आहे नकारात्मक विचार घेऊन आलेले असतात ते, तर ते तिथंच नष्ट होईल, ती निगेटिव्हिटी तिथंच नष्ट होईल. यासाठी मग हा फोटो जो आहे तो स्वामींचा इथं लावलेला आहे. गावाकडंसुद्धा माझ्याकडं हा फोटो इथेच होता, असा म्हणजे बरोबर आपल्या दरवाजाच्या समोर होता. तर इकडे सगळं जे चकाचक करून घेतलं बघा. आणि ही 9:30 9:45ची वेळ आहे बघा, तुम्हाला सांगते सगळ्या पूजा वगैरे करूच तर मला एवढा टायमिंग झाला. सकाळी डब्बा ह्यांचा करून घेतला, त्यानंतर सगळी भांडी घासून किचन ओटा घासून घेतला आणि त्यानंतर आज मी गॅसची पूजा केलेली आहे. आज सकाळी सकाळी गॅसची पूजा केलेली नाही ताईंनो, आणि गॅसची पूजा मला करायचीच होती, कारण आज मला नैवेद्य जो आहे तो गॅसवरती बनवायचा आहे. तो म्हणजे आपल्या माता लक्ष्मीसाठी खिरीचा नैवेद्य बनवायचा आहे. त्यामुळे मी मिनी ब्लॉगमध्ये शेअर करेल मी कसली खीर बनवलेली आहे आणि कशी बनवलेली आहे. काय होतं, व्हिडिओ खूप मोठा होतो, ह्या व्हिडिओमध्येच दाखवायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यामुळे खिरीचा नैवेद्य जो बनवलेला आहे तो त्याचा मी मिनी ब्लॉग टाकेन. तिकडे छान गॅसचीसुद्धा पूजा करून घेतली. त्यानंतर बघा मग मी आपल्या माता लक्ष्मीची पूजा मांडायला सुरुवात केली. गॅसची पूजा करून झाल्यानंतरसुद्धा बघा किचनमध्ये खूप प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं आणि त्यातनं माझं देवघरसुद्धा किचनमध्ये आहे, त्यामुळे सुद्धा आणखीनच छान वाटतं. इकडे बघू शकताय मस्त अशी माझी गॅसची पूजा झाली. आता मी करायला घेतलेली आहे बघा आपल्या माता लक्ष्मीची पूजा. तर मी कलश भरून किचन ओट्यावरतीच साडी वगैरे नेसून टाकली आणि त्यानंतर मग मी चौरंगावर जी आहे ती पूजेची मांडणी केली. तर काय होतं, किचन ओटा पूर्ण माझा रिकामा होता, तर इथेच बघा मी कलशाला साडी जी आहे ती अशा प्रकारे शिवलेली आहे. काल खूप घाई गडबडीत साडी शिवली. खरं तर मला ती कोल्हापुरी प्रकार शिवायचा होता साडीचा, पण म्हणलं जाऊ दे, ही एक झाली वेगळी, आता पुढच्या गुरुवारसाठी मी वेगळी दुसरी शिवण. आणि मी स्वतः शिवते त्यामुळे आपल्याला किती जरी शिवलं तर आपल्याला तसं काही प्रॉब्लेम येत नाही. इकडे बघा पाणी घेतलेलं आहे, कलश भरून घेतलेला आहे. तो कलश ह्या कलशाच्या मापनंच मी ती साडी जी आहे ती शिवलेली आहे. तर कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकून घेतलं, सुपारी टाकून घेतली आणि त्याला छान अशी मोठी मोठी जी आहे ती आंब्याची पानं लावली. तर बघा बाकीच्या 5 प्रकारच्या फळांची पानं काही मला मिळाली नाहीत आणि मी जी मिळाली आहे तीच मी लावत असते. आंब्याची पानं आमच्या इथं भरपूर आंब्याची झाडं आहेत, पेरूचीसुद्धा आहेत, पण मी आणायलाच गेले नाही. तर हा मुकुट जो आहे तो गेल्या वर्षी आमच्या ह्यांनी पुण्याला गेल्यावर आणला होता बघा. आणि खरं तर मला ती तुळजापूरच्या आई भवानीचा मुखवट जो आहे तो घ्यायचा आहे. स्वामी लाईफ शीतल या ताईकडे आहे अवेलेबल, पण म्हणलं आता मला मागच्या वेळेस सुतक होतं त्यामुळं तो काही मी ऑर्डर केला नाही, आत्तापर्यंत आला असता. पण म्हटलं जो आपल्याकडे यावर्षी आहे तोच मांडूया आणि छान अशा ह्या वर्षी ह्याच्यावरतीच पूजा करूया आणि पुढच्या वर्षीसाठी आत्ता मागवून ठेवूया, म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षीपर्यंत तो मुकुट आपल्याला हे होऊन जाईल. दरवर्षी वेगळं काहीतरी निघतं, ट्रेंड असतो बघा कुठल्याही गोष्टीचा. तर गेल्या वर्षी हे होतं, आता ह्या वर्षी ते तुळजाभवानी आईसाहेबाचं, कोल्हापूरच्या आईसाहेबाचं जे मुकुट जे आहेत ते आलेले आहेत. तर बघा मी पूजा अशी मांडलेली आहे. आता हे जे आहेत त्या कवड्या आहेत, हे दोन जे आहेत ते गजलक्ष्मी आहेत. असं मी सगळं जे आहे ते पूजेमध्ये सगळं व्यवस्थित असं मांडून घेतलं. हा फोटो आहे माझ्याकडं, हा पहिल्यापासून मी ह्या पूजेमध्ये मांडत असते. लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती हा फोटोसुद्धा माझा नेहमी ह्या पूजेमध्ये असायचा. त्यामुळे मी जे जे मांडत असते पूजेमध्ये ते ते ह्यावेळेससुद्धा ठेवलेलं आहे. मागच्या वेळेससुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे. मागच्या वेळेस मी साडी शिवलेली नव्हती, पण हाच खण जो होता तो मी त्याची साडी अशी हे करून नेसवली होती. तर ह्यावेळेस खास मी ही साडी माता लक्ष्मीसाठी काल शिवलेली आहे. आणि इकडे कवड्यांची पूजा, इकडे पैसे जे आहेत ते देवघरातले आहेत, लक्ष्मी स्वरूप मी ते ठेवत असते. आणि खरं तर विड्याचं पान मला मिळालं नाही बरं का. ह्यांनी काल फुलं आणून दिली मला, पण विड्याची पानं आणायचं त्यांच्या खरंच लक्षात नाही. त्यामुळे मग मी आंब्याच्या पानावरतीच विडा जो आहे तो ठेवलेला आहे आणि गणपती बाप्पांनासुद्धा आंब्याच्या पानावरतीच मी विराजमान केलेलं आहे. जेवढं विड्याच्या पानाला महत्त्व आहे तेवढंच आंब्याच्या पानालासुद्धा महत्त्व आहे. आणि इकडे बघू शकताय मस्त असं छान माझं पूजा करून झालेली आहे, म्हणजे पूजा मांडणी झालेली आहे. परत त्यानंतर वाचायचं, पोथी वाचायची, नैवेद्य हे सगळं बाकी आहे. तर पूजा मांडली आणि पाठीमागचं जे आहे ते सगळं दिसायला लागलं. त्यामुळे मग मी एक आयडिया केली, एक ब्लाऊज पीस घेतला आणि एक प्लाऊड होता माझ्याकडे, तो प्लाऊड आहे ना तिथं म्हणजे आडवा लावला, म्हणजे पाठीमागचं काय आहे ते दिसणार नाही. नंतर देवघराच्या खालचं सामान जे आहे ते सगळं दिसायला लागलं होतं आणि ते विचित्र दिसत होतं. खरं तर मला गुरुवारची पूजा मांडायला अशी व्यवस्थित जागाच नाही, मी नेहमी देवघराच्या समोरच मांडत असते.
तर बघू शकता इकडे छान माझी पूजा मांडून झालेली आहे. आता पुढच्या वेळेस मी वेगळ्या प्रकारची साडी शिवेन, ह्यावेळेस अशी शिवलेली आहे. आणि मस्त अशी हळदी कुंकू वाहिलं, अक्षदा वाहिले, वस्त्रमाळा वाहिल्या, फुलं वाहिली आणि छान अशी माझी पूजा जी आहे ती मांडून झालेली आहे. आता बघा गजलक्ष्मी ही आवर्जून आपल्याला ह्या पूजेमध्ये ज्यांच्याकडे असतील देवघरामध्ये तर त्यांनी ह्या पूजेमध्ये मांडाव्यात, कारण गजलक्ष्मी जी आहे ती साक्षात माता लक्ष्मीचं हे आहे रूप आहे. त्यामुळे गजलक्ष्मी आपल्या देवघरामध्ये बघू शकताय तुम्ही, पुस्तकावर सुद्धा गजलक्ष्मी ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. त्यामुळे गजलक्ष्मीचं स्थान जे आहे ते आपल्या ह्या पूजेमध्ये असलं पाहिजे. त्यामुळे इकडे पूजा, गणपतीची पूजा आणि सगळं जे आहे ते व्यवस्थित असं पद्धतशीर पूजा मांडणी केलेली आहे. पूर्ण पूजा वगैरे मांडून घेतल्यानंतर केळी ठेवली. आता म्हणलं केळीचाच नैवेद्य दाखवावा, कारण ज्यावेळेस आपली पोथी वाचून होते त्यावेळेस आपल्याला दुसरा नैवेद्य दाखवायचा असतो. जे आपण घरामध्ये भाजी भाकरी बनवू किंवा शिरा, काहीतरी गोड खीर असं काहीतरी बनवून आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो. तर सर्वात अगोदर मी केळी जी आहे ती केळी ठेवली होती देवीपुढे, त्याच्या भोवताली पाणी फिरवलं आणि नमस्कार करून पोथी वाचायला घेतली. पोथी वाचल्यानंतर आरती केली आणि मग म्हटलं संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर मग आपल्याला जो आपण नैवेद्य बनवणार आहे, मी खिरीचा नैवेद्य बनवत असते, तर तो नैवेद्य दाखवलेला आहे. तर इकडे बघू शकताय पोथीची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून फुल वाहून पूजा करायची आणि त्यानंतर पोथी जी आहे त्या हातामध्ये घेऊन आपल्याला वाचायची असते. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.